रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Azad health club आणि युवा आझाद तरुण मंडळ नदी वेस गडहिंग्लज यांची गेल्या तीस वर्षापासून इफ्तार पार्टीची परंपरा इथल्या युवकांनी अखंडित ठेवलेली आहे.
गडहिंग्लज नदीवेस येथील आझाद हेल्थ क्लब व न्यू आझाद हेल्थ क्लब यांच्या वतीने गेली तीस वर्ष इफ्तार पार्टीचं नियोजन केलं जातं. आज पंधरावा मोठा रोजा असल्यामुळं आज आज इथे इफ्तार पार्टीचं नियोजन केलेलं आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या वतीून शुभेच्छा देतो.
आझाद हेल्थ क्लब व न्यू आझाद हेल्थ क्लब या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झाल्या या इफ्तार पार्टीचं नियोजन आम्ही करत आलो आहोत आणि इथं आम्हाला हिंदू मुस्लिम सर्व मिळून आम्ही हे सगळं सगळं इफ्तार पार्टीचं नियोजन करतो, जेवणाचं नियोजन करतो आणि सर्वजण मिळून आम्ही हे मोठा उपवास अगदी एकोप्यानं साजरा करतो आहे.
रमजान मुबारक.
आझाद हेल्थ क्लब मंडळ एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सुरुवात केलेलं आहे. आज जवळजवळ तीस वर्ष होत आले. हे रमजान उपवासच्या महिन्यात ह्या निमित्तानं आम्ही अन्नदान हे पंधरा उपवास रोजी आम्ही सर्व लोकांना आम्ही घालतो.
रमजान मुबारक. रमजान मुबारक.
आज तकरीबन तीस साल से हो रहा है, तो तमाम लोगों को आज़ाद हेल्थ क्लब की जानिब से इफ्तारी की मुबारक और रमज़ान मुबारक.
लताबाई, रमजान मुबारक.
हा जो कार्यक्रम आहे हा रमजान महिन्याचा उपवास पार्टीचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सर्व हिंदू मुस्लिम मिळून हा कार्यक्रम साजरा केला जातोय आणि गेली अखंड तीस वर्ष नॉन स्टॉपमध्ये चाललेला हा कार्यक्रम आहे. ही गडहिंग्लजची सर्वात मोठी इफ्तार पार्टी आहे.
रमजान मुबारक.
आझाद हेल्थ क्लब आणि युवा आझाद अशी एके एकत्रित ही इफ्तार पार्टी जवळजवळ तीस वर्षाच्या परंपरेपासून चालत आलेली इफ्तार पार्टी गडहिंग्लजमध्ये सर्वात मोठी इफ्तार पार्टी म्हणून याच्याकडे बघितलं पाहिजे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून पाहिलं पाहिजे आणि सर्व समाजाची लोकं इफ्तार पार्टीमध्ये एकत्रित येतात आणि ही परंपरा अशीच भविष्यात चालू ठेवावी अशी या युवकांना माझी साथ आहे.
गडहिंग्लज शहर आणि पंचक्रोशीतील सर्व समाजातील आणि धर्मातील अडीच ते तीन हजार लोक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या इफ्तार पार्टीमध्ये सहभागी होताना दिसत आहेत.
तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना युवा आझाद व आझाद हेल्थ क्लबतर्फे रमजान मुबारक.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
रमजान मुबारक.